नमस्कार, गायत्रीज किचन मराठीमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते.
तुमच्याकडे सुद्धा एखाद्या दिवशी असं होतं का की कधी कधी घरामध्ये भाजीला नेमकं संपलेलं असतं आणि कोणी ना कोणी आपल्याकडे पाहुणे आलेले असतात. माझंही अगदी आज असंच झालेलं आहे. नेमकं भाजीला संपलेलं आहे. उद्या उद्या आठवडी बाजार आहे, मग म्हटलं आणायला येईल उद्या भाजीला, आणि आजच नेमके पाहुणे आले. तर पाहुण्यांसाठी म्हटलं आता एकच बटाटा आहे माझ्याकडे आणि एका बटाट्यापासून कशी भाजी बनवणार असा प्रश्न मला पडला होता. नंतर मग म्हटलं एक आयडिया करूया, वेगळ्या पद्धतीची भाजी बनवूया. त्यासाठी बटाट्याची साल काढली. साल काढल्यानंतर बटाटा काळा पडू नये यासाठी त्यावरती थोडंसं पाणी घातलं, म्हणजे पाण्यामध्ये बटाटा ठेवला. आणि सिटी लेवलला पहा कसं असतं की एक फोन कॉलवरती सगळ्या वस्तू घरपोच होतात. हल्ली एवढी म्हणजे सुधारणा झाली आहे सगळीकडे, पण खेडेगावात अजून एवढं एवढी सुधारणा नाही आहे. आणि त्यात आम्ही वाडी वस्तीवरती राहणारी लोकं, त्यामुळे पटकन भाजीपाला जाऊन आणायचं म्हटलं तर त्यामध्येच एक दोन तास तरी गेले असते. तर बघा, बोलत बोलत इथे कांदासुद्धा चिरून झाला. दोन कांदे मी चिरून घेतलेले आहेत आणि कांदा चिरताना असा थोडासा मोठा म्हणजे मोठ्या मोठ्या फोडी करून घेतलेत कांद्याच्या. त्याच्यानंतर पहा इथे टोमॅटो पण घेतलेले आहेत. तर चार पाच टोमॅटो घेतलेत मी. टोमॅटोचं प्रमाण म्हणजे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि या अगोदरसुद्धा एकदा मी अशी भाजी बनवली होती, खरंच खूप टेस्टी लागते, एवढी भारी झाली होती आणि कुणाला वाटलं पण नाही की अशी म्हणजे बटाट्यापासून ही भाजी बनवली आहे म्हणून.
आणि खरं सांगू का, मला आवडतं अशा नवीन नवीन वेगवेगळ्या रेसिपी बनवायला किंवा नवीन वेगवेगळ्या रेसिपींचा शोध लावायला आवडतं मला. त्यामुळे असं माझं नेहमी काही ना काहीतरी चालूच असतं.
त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा, खरंच खूप छान रेसिपी आहे. मला म्हणजे खात्री आहे की तुम्हालासुद्धा ही रेसिपी खूप आवडेल. तर टोमॅटोचे सुद्धा अशा मोठ्या मोठ्या फोडी करून घेते मी.
तर काही जणांना तुम्हाला असा पण प्रश्न पडला असेल की कांदा टोमॅटो आहे आणि बटाटा पण आहे, मग याची मिक्सच भाजी बनवायची ना. पण मला जरासं वेगळं काहीतरी करायचं होतं, त्यामुळे ही भाजी मी ट्राय केली. मी मुद्दामच कांद्यापेक्षा टोमॅटो जरा जास्तच घेतलेत, त्यामुळे ग्रेव्ही पण खूप छान अशी दाटसर होते. इथे चार पाच लसणाच्या पाकळ्या घेतलेत, त्यासुद्धा टोमॅटोमध्येच घालायच्या. नंतर आलं घेतलेलं आहे. आलं मी एकदम बारीक असं कट करते, कट करून आलं यामध्ये घालायचं आहे. आलं लसूण घातल्यामुळे खरंच खूप छान असा स्वाद येतो भाजीमध्ये. अजून यामध्ये जास्त काही घालत न बसता फक्त कोथिंबीर घेतली आणि कोथिंबीर घेताना पहा ह्याच्या ज्या कोवळ्या काड्या असतात त्याच्यासकट मी कोथिंबीर घेतलेली आहे. तर हे आता असंच बारीक करायचं आहे न भाजता, तर एकदम छान अशी बारीक पेस्ट बनवायची याची. तर वाटण पण तयार झालेलं आहे पहा. आणि तुम्ही म्हणाल की हे न भाजताच बारीक केले, तर हे सुद्धा पुढे व्हिडिओमध्ये समजेलच तुम्हाला. तर बटाटा जो आहे तो किसून घ्यायचा आहे आणि किसताना पहा जास्त मोठ्या किसणीने न किसता एकदम बारीक किसणीने किसून घ्यायचं आहे. त्याचं कारण असं की मोठ्या किसणीने जर किसला तर ओळखायला पण येईल की हा बटाट्याचा किस आहे म्हणून, आणि पटकन तो शिजत पण नाही. त्यामुळे एकदम बारीक किसणीने मी बटाटा किसून घेतलेला आहे. बटाटा किसला की लगेच काय करायचं की यामधलं जे पाणी असतं ते पाणी पिळून काढायचं.
आणि मैत्रिणींनो, तुम्हाला एक विनंती आहे, व्हिडिओ थोडासा जरी आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, कारण नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप महत्त्वाचा असतो. तर यातलं सगळं पाणी पिळून काढायचं आहे. अशा पद्धतीने पहा, मी सगळं बटाट्याचा किस जो आहे तो पिळून घेतला आहे. यामध्ये थोडीशी हळद घालायची, थोडंसं हिंग घालायचं एक चिमूटभर, म्हणजे स्वाद खूप छान येतो. आणि जिरे पावडर वापरायची आहे इथे एक चमचाभर जिरे पूड, म्हणजे छोटा चमचा घेतलेला आहे. त्यानंतर धनेपूडसुद्धा जेवढी जिरेपूड घेतली तेवढेच धने पावडर वापरायची आहे. अगदी थोडंसं अर्धा चमचा मी काळं तिखट घातलेला आहे, म्हणजे घरगुती काळा मसाला. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर इथे आता आपल्याला बेसन पिठाचा वापर करायचा आहे. तर दोन मोठे चमचे मी बेसन पीठ यामध्ये घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मीठ घातल्यानंतर हे असंच मिक्स करायचं, यामध्ये पाणी अजिबात नाही घालायचं, कारण बटाट्यामध्ये ओलसरपणा असतो आणि बेसन पीठ पण मऊ असतं, त्यामुळे पाण्याची काही आवश्यकता नाही भासत. असंच हे मळून घ्यायचं आहे आपणाला. आणि जर कमी पडलं बेसन पीठ तर अजून बेसन पीठ वरून घालायचे नंतर. आणि बेसन पीठ पण जास्त प्रमाणात नाही वापरायचं, याला लागेल तेवढंच वापरायचं, म्हणजे अगदी व्यवस्थित सॉफ्ट अशी भाजी होते. आणि मळताना बघा एकदम जास्त घट्ट किंवा जास्त सैलसर नाही मळायचं, अशा पद्धतीने पीठ मळून ठेवलेलं आहे. तर पुढची प्रोसेस करण्यासाठी कढई गरम करायला ठेवले, त्यामध्ये तेल घालायचं आहे आणि तेल चांगलं तापल्यानंतर त्यामध्ये घालायची आहे मोहरी. मोहरी छान अशी तडतडली की लगेचच कढीपत्ता घालायचा त्यामध्ये. कढीपत्ता एकदम चांगला कडून द्यायचा आहे, म्हणजे त्याचा छान असा फ्लेवर भाजीमध्ये उतरतो. आणि कढीपत्त्याचा असा तडतडण्याचा आवाज कमी झाला की यामध्ये आपण जी ही टोमॅटो कांदा याची पेस्ट बनवली होती ते वाटण यामध्ये घालायचं आहे. खूपच सोपी पद्धत आहे भाजी बनवण्याची, पण जराशी वेगळी आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. तर आता कांदा टोमॅटो आपण न भाजता बारीक केलं होतं, त्यामुळे हे परतताना कितपत परतायचं आहे हे सुद्धा पुढे व्हिडिओमध्ये पाहिलंच तुम्ही. आणि अजून एक सांगायचं राहिलं तुम्हाला की या भाजीमध्ये अजिबात शेंगदाण्याच्या कुटाचा वापर मी करणार नाहीये किंवा कोणतं खोबऱ्याचं वाटण वगैरे न घालता एकदम छान अशी दाटसर भाजी बनवणार आहे. तर आता ग्रेव्ही चांगली परतून होते तोपर्यंत काय करायचं आहे, हे जे पीठ मळलेलं आहे आपण बेसन पीठ आणि बटाटा मिक्सचं, त्याला वरून थोडंसं तेल लावून याचे छोटे छोटे गोळे बनवते. आणि गोळे बनवताना बघा अशा पद्धतीने बनवायचे आहेत. थोडासा त्याला असा चपटा आकार द्यायचा आहे.
गोळे बनवत बनवत अधूनमधून ग्रेव्ही पण परतून घेते, कारण याचा कच्चा स्मेल जाईपर्यंत म्हणजे थोडीशी जरा घट्ट होईपर्यंत ग्रेव्ही आपल्याला छान अशी परतून घ्यायची. तर पटापट बघा दोन्ही पण कामं झाली, ग्रेव्ही पण परतून झाली आणि हे छोटे छोटे गोळे पण तयार झाले. आणि बनवताना याचा आकार बघा, तुम्हाला अजून मोठ्या आकारात बनवायचे असतील तरीही तुम्ही बनवू शकता. तर ग्रेव्ही पहा एकदम छान अशी घट्टसर झाली आहे, चांगली एकदम परफेक्ट ग्रेव्ही आपली तयार आहे. तर आता काय करायचं आहे, आणखीनच भाजी एकदम स्वादिष्ट बनवण्यासाठी यामध्ये अगदी थोडे थोडेसे मसाल्यांचा वापर करायचा आहे. अर्धा चमचा जिरेपूड घातली, त्यानंतर अर्धा चमचा धनेपूड घातली. सेम तेच घरगुतीच मसाल्यांचा वापर करते मी इथे. अर्धा चमचा घरगुती काळा मसाला घेतलेला आहे, म्हणजे काळा तिखट. इथे तुम्ही लाल तिखटाचा पण वापर करू शकता तुमच्या आवडीनुसार. आणि त्यानंतर पहा कांदा लसूण मसाला एक चमचा घातला, म्हणजे माझ्याकडे आहे म्हणून मी घालते, घातलाच पाहिजे असं काय नाही आहे. तर हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अजून तुम्ही यामध्ये गरम मसाला किंवा तुमच्या आवडीनुसार अजून मसाला यामध्ये ॲड करू शकता. एखादा मिनिटभर हे चांगलं परतून घ्यायचं आहे आणि ह्याचा एवढा छान असा खमंग स्वाद यायला लागला आहे बघा, सगळ्या घरभर पसरला आहे. आता एक ग्लासभर पाणी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलं होतं, कारण त्यामध्ये थोडीशी ग्रेव्ही होती, ती वाया जाऊ नये ह्याकरिता. आणि आपण बायकांना एवढ्या कमाल असतो, अशा छोट्या छोट्या गोष्टीकडे आपलं खूप लक्ष असतं. अजून एक ग्लासभर पाणी यामध्ये मी घातलेलं आहे. ग्रेव्ही सगळीकडे व्यवस्थित मिक्स झाली पाहिजे पाण्यामध्ये, त्यामुळे असं ढवळून घेतलेलं आहे. पाण्याचं प्रमाण बघा, जास्त पातळ किंवा जास्त एकदम घट्टसर नाही ठेवायचं. दोन ग्लास पाणी पुरेसं झालं याला. चवीनुसार मीठ घालायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. आणि आता बघा एक चाळणी घेतली मी अशा पद्धतीची आणि त्याला थोडंसं तेल लावायचं आहे चाळणीला. तेल लावून झाल्यानंतर कढईवरती ही चाळणी ठेवायची आणि त्यावरती हे बनवलेले बेसन पिठाचे छोट्या छोट्या गोळ्या ठेवायच्या किंवा याला तुम्ही कटलेट पण म्हणू शकता. तर ही भाजी आपण म्हणजे कमी तेलामध्ये बनवतोय, त्यामुळे हे न तळता थोडंसं असं वाफवून घ्यायचं आहे. जास्त पण ह्याला उकडण्याची काही आवश्यकता नसते, अगदी पटकन होतात, काय फारसा वेळ लागत नाही. किंवा तुम्ही असं चाळणीमध्ये जरी उकडून घेतलं तरीही चालेल. पण काय होतं पहा, खाली ग्रेव्ही शिजायला पण वेळ लागणार थोडासा, मग ग्रेव्ही पण शिजते आणि वरती हे गोळे पण वाफवून होत आहेत, म्हणजे दोन्ही पण कामं एकत्रच होत आहेत. त्यामुळे डबल डबल वेगवेगळं वाफवत बसायची काही गरज नाही आहे. आणि निघतात पण पटकन, असं काय खाली वगैरे चिटकत नाही आहेत. पुढे पाहालच तुम्ही व्हिडिओमध्ये. तर सगळे असं व्यवस्थित ठेवून झालेलं आहे. तर यावरती आता झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवताना बघा मी असं उबट ताट घेतलेलं आहे झाकायला, म्हणजे अगदी व्यवस्थित ते बसेल.
एक पाच मिनिट हे असंच ठेवायचं आहे, म्हणजे ग्रेव्ही पण चांगली शिजून निघते आणि वडे पण आपले उकडून होत आहेत. तर पाच मिनिटानंतर पहा चांगली वाफ यायला लागली ह्याला. तर झाकण हळूच काढायचं, खूप गरम <laughs> झालेलं असतं, नाहीतर घाई गडबडीच्या वेळेस चटका बसू शकतो. बघा एकदम छान असे वरच्या साईडने पण वाफवून झालेत. प्लेटमध्ये काढून घेते आणि बघा अगदी सहज निघतायत, अजिबात कुठे चिकटलेलं दिसतंय का तुम्हाला बघा. मग आहे की नाही सोपी रेसिपी, आणि वाटते का हे म्हणजे बटाट्यापासून बनवले म्हणून, पण रेसिपी काय अजून झालेली नाही आहे, अजून बरीच रेसिपी बाकी आहे आणि अजून एक खूप महत्त्वाचा घटक यामध्ये घालायचा आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. तर यावरची चाळणी साईडला काढायची आणि बघा आमटीला छान अशी उकळी आलेली आहे. तर या खळखळत्या उकळत्या आमटीमध्ये गरम गरम हे जे हे जे वडे आहेत हे घालायचे. या अगोदरसुद्धा माझ्या चॅनलवरती बघा डुबुक वड्याची भाजी म्हणून मी रेसिपी शेअर केली आणि खरंच म्हणजे नावाप्रमाणेच ती रेसिपी खरंच खूप वेगळी आहे. तुम्ही जर पाहिली नसेल तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर नक्की पहा. ती रेसिपीसुद्धा खरंच तुम्हाला खूप आवडेल आणि अशीच एकदम बनवायला पण सोपी आणि खायला खूपच टेस्टी आहे, त्यामुळे नक्की पहा ती रेसिपीसुद्धा. सगळे वडे यामध्ये घातल्यानंतर एकदा मिक्स करून घेतलं आणि चांगलं एक सात आठ मिनटं हे असंच शिजून द्यायचं आहे, यावरती झाकण न ठेवता. तर झाकण का ठेवलेलं नाही मी, तर वरून बघा अशी एकदम छान अशी तेलाची तरी येते, कारण तेल तर अगदी थोडंसं घातलं होतं, तुम्ही पाहिलंच आहे व्हिडिओमध्ये. पण झाकण जर ठेवलं असतं ना तर सगळं तेल जातं. मी नेहमी सांगते भाजीला जर एकदम छान अशी तरी हवी असेल तर मंद आचेवरती भाजी शिजवायची, पण त्यावरती झाकण न ठेवता भाजी शिजवायची, म्हणजे वरून छान अशी तेलाची तरी येते. आणि याची ग्रेव्ही पण बघा किती छान दाटसर ग्रेव्ही झाली एकदम. तर मस्त चांगली सात आठ मिनटं भाजी शिजली आहे आणि त्यामुळे काय झालं की ही जी ग्रेव्ही आहे ती ह्या बेसन पिठाच्या वड्यामध्ये खूप छान अशी मुरली जाते. आणि खरं सांगू का, ही भाजी खाल्ल्यानंतर एवढं असं माझं कौतुक झालं, म्हणजे खरंच पाहुण्यांनी कौतुक केलं की खूप छान भाजी झाली, एकदम टेस्टी झाली. त्यामुळे विचार केला की ही रेसिपी नक्कीच आपल्या यूट्यूब फॅमिलीशी शेअर करावी. त्यामुळे माझा हा छोटासा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि भाजी आवडली का किंवा बनवण्याची पद्धत आवडली का हे सुद्धा कमेंटद्वारे नक्की कळवा. तुमच्या अशा छान छान कमेंट वाचल्या ना की आम्हाला पुढची रेसिपी बनवायला खरंच खूप छान असा उत्साह येतो, एक प्रेरणा मिळते. आणि महत्त्वाचा घटक मी तुम्हाला म्हटलं होतं तर कोथिंबीर, वरून थोडीशी कच्ची कोथिंबीर घालायची. दिसते ना एकदम हॉटेलमधल्यासारखी भाजी. शेंगदाण्याचं कूट किंवा खोबरं न वापरता एकदम छान अशी दाटसर तर्रीदार भाजी झालेली आहे. चला तर मग मैत्रिणींनो, लवकरच भेटते मी तुम्हाला उद्याच्याच नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.